आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आज या ठिकाणी अर्ज भरण्याची शेवटची तारीख, या तारखेदिवशी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दानोळी जिल्हा परिषदेमध्ये नामनिर्देशन पत्र आज आम्ही दाखल केलेलं आहे. आणि नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा आणि वंचित बहुजन आघाडीच्या पक्षातूनच करणं हा एक फार मोठा हेतू ठेवून आम्ही या ठिकाणी या पक्षामधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. कारण समाजाला आज समाजामध्ये ज्या वंचित घटकाला न्याय द्यायची भूमिका जर कुणाकडे असेल तर ती वंचित बहुजन आघाडीकडे आहे. या उद्देशानं आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या दानोळी मतदारसंघाचा कसा विकास करता येईल आणि या विकासाच्या माध्यमातून वंचितांना कसा न्याय देता येईल, या न्याय देण्याच्या भूमिकेच्या माध्यमातून आपण वंचित बहुजन आघाडीमधून आज नामनिर्देशन पत्र मोठ्या संख्येनं आणि कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामधून आपण या ठिकाणी आज दाखल केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान सभा, त्याचबरोबर जे जे यंत्रणा आपल्याला या प्रचाराच्या निमित्तानं लागेल ती सगळी या ठिकाणी आपण या यंत्रणेचा वापर करून आपण ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत जिंकण्याचा आणि विजयापर्यंत पोहोचण्याचा या ठिकाणी निर्धार करून आम्ही या निवडणुकीच्या प्रचाराच्या प्रचारासाठी आम्ही सामोरे जात आहोत. सामोरे जात असताना सर्व वंचित घटकांना सोबत घेऊन, सर्व जाती धर्मातील पंथातील सर्व समाजाला आम्ही एकत्र घेऊन, सगळ्या सर्वांना घेऊन या प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसल्याशिवाय राहणार नाही. आणि वंचित बहुजन आघाडीमधून रोशनी पद्माकर देशमुख यांचा अर्ज दाखल केलेला आहे, त्या मोठ्या प्रमाणात मोठ्या विजयाने निवडून येतील. आणि माझ्यासोबत असणारे सर्व तालुक्याचे पदाधिकारी, युवा बॉडीचे सर्व पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडी सर्वच पदा पदाधिकारी आणि एम I am आणि बहुजन बहुजन समाज पार्टी आणि आणि चंद्रशेखर आझादची पार्टी या सर्वांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि या पाठिंब्याच्या जीवावरच आम्हाला या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं मॅसेज पाठवून आम्हाला चांगल्या मतानं विजय करावा अशी या ठिकाणी मी घोषणा करतो किंवा या ठिकाणी मी आश्वासन करतो आणि इथंच थांबतो.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.